धरणगाव तालुक्यात अवकाळी पावसाचा कहर, शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान. महावितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांचे विद्युत पुरवठा सुरू करण्यासाठी शर्थीचे प्रयत्न. जळगाव जिल्ह्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे धरणगाव तालुक्यासह जिल्हाभरात मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. जोरदार वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाल्याने या वादळी वाऱ्यामुळे धरणगाव तालुक्यात शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर काढणीला आलेले पीक जमिनीवर आडवी पडली आहेत. तसेच अनेकांच्या घरावरील पत्रे उडाले तर विद्युत पुरवठा खंडित झाल्याने मदत कार्यास अडथळे निर्माण झाले आहेत. कुठे रस्त्यांवर झाडे, शेतातील झाडे, वाहनांवर झाडे पडल्याने मोठे नुकसान झाले आहे. तर नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी दिले आहे. राज्याचे पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी आज जळगाव जिल्ह्यातील अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी केली. यात भादली (ख), कठोरा, किनोद, सावखेडा खुर्द आणि करंज या गावात अवकाळी वादळामुळे झालेल्या शेतीच्या नुकसानीची प्रत्यक्ष पाहणी केली. जोरदार वाऱ्या वाऱ्यामुळे उभी पिके आडवी झाली असून अनेक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. पालकमंत्र्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ पंचनामे करून मदतीचा अहवाल तयार करण्याचे आदेश दिले आहेत.
फिरवते ए, पुराल.
शांत. हा, एबीपी न्यूज मध्ये दिसतील ते डायरेक्ट लाईव्ह.
मग ती लाईट चालू होईल ना, टीव्ही लाईट देख जो त्यांना माहिती जाईल बारा नंतर.
दोघांचं घे.
हे दोघांचे मी घेऊन घ्या, म्हणजे एरिया आहे तो.
लाव ना बॅटरी, लावा ना बॅटरी.
ते झाले ते पण घेऊन घ्या.
कुठला आहे?
हा, घेऊ. नाव माझ्याकडनं घेऊन घ्या. नाही, नाव पण देईन बॉस.
हे बारीक आपल्याला बॅटरी.
हे.
इकडे बा संतोष भाऊ, यांच्या घेऊन घ्या.
चालू झाले ना? चालू झाले ना? हा, ओके ओके ओके, ठीक आहे.
पूरे पत्ता उत्ता उधर जमा हो जाएंगे. इधर से उड़े होंगे ना? हाँ, पीछे से उड़े सब, पीछे से हवा चल रही थी. चल चलो.
काय झालंय?
बुस्टर कंपनीचे आर एम जळगाव जिल्ह्याचे. उद्या आमच्या कार्यक्रमानिमित्त, कंपनीच्या कार्यक्रमानिमित्त आम्ही सर्वजण अमोल हॉटेलला मुक्कामी थांबलेलो होतो. पण त्या अ, दरम्यानमध्ये चार साडेचार दरम्यानमध्ये जोराचा वादळ व गारा अ, वा गारसहित पाऊस जोरात सुरू झाला व त्या कारणामुळे आमच्या साहेबांच्या गाडीवर झाड पडलं व त्याच्याने गाडीचं नुकसान झालेलं आहे.
या ठिकाणी जळगाव जिल्ह्यात अनेक ठिकाणी मोठं नुकसान झाल्याचं पाहायला मिळतं आहे. शेतकऱ्यांना अपेक्षा आहे सरकारने मदत लवकरात लवकर करावी.
या ठिकाणी सरकारकडनं पंचनाम्यांची सुरुवात झालेली आहे आणि आता या ठिकाणी कलेक्टर महोदय असतील किंवा कृषी अधिकारी असतील, एम एस सी बीचे अधिकारी असतील, तहसीलदार असतील, प्रांत असतील, सगळी मंडळी आमच्याबरोबर आहे. त्यामुळे हे पंचनामे आटोपल्यानंतर निश्चितपणाने शेतकऱ्या भरपाई मिळणार आहे. साडेदहा वाजता आम्ही विमा कंपनीबरोबर सुद्धा या ठिकाणी बैठक लावलेली आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्या त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई कशी मिळेल याच्याकरता आमचे सगळे शंभर टक्के प्रयत्न आहेत. त्याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी एम एस सी बीचे पोल पडल्यामुळे लाईट विस्कळीत झालेली आहे, पाणी व्यवस्था विस्कळीत झालेली आहे, झाडं कोलमडलेली आहे. त्याच्यामुळे चौफेर नुकसान झाल्यामुळे प्रशासन आपल्या परीनं जोरात तयारी करून काम करत आहे.
विमा कंपन्यांचे बऱ्याच वेळेला वाईट अनुभव आलेले आहेत की पंचनामे होतात, सगळं होतं, नंतर मात्र मदत करताना मोठ्या अडचणीचा सामना शेतकऱ्यांना
नाही, त्याच्यामधल्या काही छोट्या मोठ्या ज्या त्रुटी आहेत, आत्ताच कलेक्टरांनी सगळ्या शेतकऱ्यांना समजून सांगितलं की कशा पद्धतीनं आपलं माहिती भरायला पाहिजे, ती सुद्धा प्राथमिक माहिती शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलेली आहे आणि शेतकरी सुटणार नाही याची काळजी आम्ही घेऊ.
खूप.
Loknayak News.